अशी भावालाच ऑर्डर देऊ शकते हे माझे राखीबंद भाऊ आहेत राखीबंद भाऊ आहेत आणि हे सगळ्या महाराष्ट्राशीच भाऊ आहेत <laughs> देवा भाऊ <laughs> <देवा भाव। laughs> तरर हे सूर तुमच्या लक्षात आहेत का आकाशवाणी त्यावेळेला आम्ही सात वाजता पटापट -पत उठून बसायचं की आता कुठं गा गाणी कुठली येणार माझ्या आयुष्याचं मी तुम्हाला थोडंसं हे देते की म्हणजे माहिती देते एकोणीसशे तेहतीस साली मी पहिलं मराठी गाणं फिल्मचं गाले त्यावेळेला मी दहा वर्षाची होते दहा वर्षानंतर आजपर्यंत किती वर्ष होतात म्हणजे सगळे आर्टिस्ट असतील तर एखाद वेळेला गणिता चूक करतील असं मला वाटतं की ब्याण्णव वर्ष झाली आता माझ्या करिअरला ब्याण्णव वर्ष झाली या ब्याण्णव वर्षामध्ये तर र हे गाणं जर नसतं तर तुम मी तुमच्यासोबत असले नसते कारण मी कुठंतरी स्टेजवर ड्रामामध्ये काम केलं असतं किंवा क्लासिकल सिंगर झाले असते था। रेडिओ नसता तर कोणीच सिंगर कुणालाहीच माहीत झाला नसता आणि ते फक्त क्लासिकल वगैरे गात राहिले असते या रेडिओमुळं सकाळी बायका ताज्या तेव्हा नहून चहाची पातेली ठेवायच्या भाजी कापायच्या सगळी कामं याच्यावर व्हायची पुरुष लोक लवकर लवकर घाईत डोकं धुवायला उभे राहायचे <laughs> आणि हा रेडिओ जो होता तो रेडिओ सगळ्यांच्या घरामध्ये होता काहींच्या घरामध्ये नव्हता काही गरीब होते त्यांचं त्यावेळेला शंभर दोनशे फार जास्त पैसे होते माझी एक गोष्ट तुम्हाला सांगते की भोसले म्हणजे सातारचे तर माझी सासू एक छोटासा आमच्याकडं एवढा एवढा पांढरा रे रेडिओ होता त्या रेडिओमध्ये मी गाते कशी हे त्यांनी तिला विचार त्यांनी विचारलं सासूबाईंनी अरे गणपा अगं ती गाती जी बायको ती कुठं बसती अरे त्यात तो म्हणाला अगं आई ती लहान होते छोटीशी आणि त्यात जाऊन बसते आणि ती गाते सासूबाईंनी आम्हाला जाऊ दिलं कामाला आणि तो चालू असताना तो ओढून काढला झटका लागून पडल्या आणि त्या म्हणाल्या अरे तुझी बायको ती तर नव्हती झटका लागल्या की बला <laughs> म्हटलं जुनी लोकं त्यांना काय माहिती रेडिओ काय काय त्या गावाहून आलेल्या होत्या चरे गावाच्या तर रेडिओवर पहिले प्रोग्राम मी पंधरा वर्षाचे असताना केला आणि डी अमेंबल म्हणून तिथं हे डायरेक्टर होते त्यांनी माझं गाणं असं दुरून ऐकलं आणि ते डायरेक्टर होते मोठे तर मी माझ्या वडिलांचं गाणं गात होते <coughs> म्हणजे ऑडिशनसाठी म्हणून काय दुसरं काय येतच नव्हतं काय शो मी वंदिले शोरा मी वंदिले तपते आचरते <clears throat> सेनापती यशयाचे बले शुरा मी बंदिली <प्थाँगा> त्यांनी आले ते अमेंबल म्हणून होते ते आले आणि त्यांनी म्हणाले तू दिनाची मुलगी असा का म्हणजे दिनाथरावची मुलगी म्हणजे मंगेशकर मी त्यांना सांगितलं हो मी त्यांची तिसरी मुलगी आहे तू बरे गाता तुला तीन प्रोग्राम देतो मी त्यांनी मला तीन प्रोग्राम दिले आणि ते पण क्लासिकल हा पंधरा वर्षाची मी काही माहिती नाही काही गाण्याचं म्हणजे आणि त्या ठिकाणी मी तीन शो सकाळी दुपारी आणि रात्री बाबांच्या गाण्याचे शो पहिल्यांदा मी ऑल इंडिया रेडिओला केले त्यानंतर wow, wow. मी कुठंच म्हणजे रेडिओला गाले नाही परत पण पर रेकॉर्डिंग वगैरे केलं खूप रेकॉर्डिंग केलं मी त्यावेळेला पण गाले नाही असे तर हा रेडिओ नसता तर काय झालं असतं आम्ही बाहेरगावी जायचं किंवा मी अजूनही गाडीत बसले की सांगते विजा जरा रेडिओ लाव रे पहिल्यांदा रेडिओ नव्हता त्या म्हणजे त्या सीडी वगैरे नव्हत्या होत्या आता नाही आहेत सी वगैरे तर रेडिओच आहे तो म्हणतो कुठला लावू रेडिओ तर दिदीचं गाणं लाव रे तो लावतो ला ला तो रा फुलला ला, ला। फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला हे गाणं संपल्यानंतर अरे जरा तू कुठलं तर लावणार ते कुठलं इनाविण डी का हे डायडावी दा निका अरे हे बस झालं रे हे फार झालं गाणं तू कारण कुठचा छुपकी दिन रासो बहाना याद है, है। हे गाणं लागतं त्याच्यानंतर मी म्हटलं अरे काय रे ते दुसरं काला चष्मा हो मेरा उय। काला चष्मा <laughs> दुसरं आता ते <थे। laughs> तोबा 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 असे काहीतरी गाणी लावतात अरे अरे तोबा तोबा मग बस करायचा चष्मा पण नको मला आता तू जुन्या गाण्याकडत अभिना जो जन्मभर मी ऐकवलं आता तुम्ही ऐकवा एवढी माझ्यापेक्षा सुरत गातात हे <laughs> तुम्ही गाऊ शकता आता <laughs> एक एकले <laughs> अब तो फायनली स तुम्ही सगळ्यांनी म्हटलं की तुमच्या सोबत म्हणतो बघा मी म्हणा तुम्ही चालू करा <laughs> ना के दिल अभी भरा नहीं अभी ना छोड़ नहीं थैंक यू सो मच आज हर तरह से हमारा दिन बनते हुए आशीष सर पे भी आ गया आशीष सर आप भी अब कुछ तो सुनाई दीजिए माझा आवाज बघा अशी रंग चलेग टीम रेड एफ एम सजेस्टिंग पिया तो तो आजा आणि पिया तो अब तो आजा म्हंटल तर मोनिका ओमा डार्लिंग मी म्हणेन साहेब माझी खेस्त ना त्यामुळे आशा स्टेज स्टेजवर आहेत मी खरं सांगते आईची शपथ सांगते हे घरामध्ये गात <laughs> मोठी बहिणीचा आदेश आहे तुमचाच एक का तो नाच रे मोरा अंबा चावन त नाच रे मोरा नाच नाच रे मोरा अंबा चावन त नाच रे मोरा नाच ओ थैंक यू आशीष थैंक यू सो मच वाओ यहां पे एक एब्सोल्युटली माहौल बनते हुए आप एक बात मुझे इसके लिए धन्यवाद कहिए और बहुत याद रखिए कि एक चीफ मिनिस्टर को मैंने गवाया और एक मेरे भाई को मिनिस्टर को गवाया वो मुझसे हमेशा गवाते हैं और मज़ाक करते हैं अब मैं इन लोगों का ऐसा मजा क्योंकि आपने गाया इसलिए मैं बहुत बहुत आभारी हूँ बहुत बहुत आभारी हूँ आप ही सुनते। तुम्हाला होतं जेवायलाच घालायचं आणि <laughs> तुम्ही रेडिओवाले आत्ताचे माझ्या वेळचे तर नास्ता नसतीलच म्हणजे मी ब्याण्णव वर्षाचे जाते किती असणार तर त्यावेळेला वेगळी गाणी होती जुनी गाणी होती वगैरे सगळं काहीच असं म्हणतात आणि आता नवीन गाणी असतात आणि आता नवीन गाण्याचं काहीतरी दौर सुरू झाले पण मला असं काहीच वाटत नाही कारण जिकडं तिकडं बघते मी मला कधी माझ्यासमोर मुलं आली की माझीच गाणी म्हणून दाखवतात किंवा रेडिओला सारेगममध्ये किंवा ते काय तरी कुठच्या तरी त्या स्पर्धा हा इंडियन आयडल तिथं आमचीच गाणी गायली जातात दिदीची माझी किशोरची वगैरे सगळी तर त्यामुळं मला असं वाटत नाही की जुनं म्युझिक गेलेलं आहे तर जुना म्युझिकचा असा एक रेडिओ आहे आणि तो रात्रभर तो ते लावत असतो तर मला असं वाटतं की तुम्ही पण नवीन रेडिओवर जुनी चांगली गाणी लावायला पाहिजे का कारण मुलांचे जे ऐकण्याची जी तर आहे ती सुधारली पाहिजे ती आपली झाली पाहिजे इंडियन म्युझिक आलं पाहिजे आणि त्यामुळं आपलं म्युझिक राहील आणि आपलं म्युझिक मुलं क्लासिकल शिकायला लागतील असं करायला पाहिजे खूप मुलं शिकतात आजकाल क्लासिकल पण बॉलिवूडचं पण शिकतात तर मला असं वाटतं की तुम्ही लोकांनी याच्यामध्ये अधिक हात लावू शकाल काय काय म्हणता प्लग इन प्लग इन हो तुम्ही लावता बर कारण आता मी रेडिओ ऐकायला गाडीमध्ये जास्त नसतेच आणि घरामध्ये पण तुम्ही Oh. <laughs> आभार सगळेच लावतात आहात आपण एकदा रेडिओ फेटर्निटीचाही टाळ्या वाजूया पहिल्यांदा तुम्ही सगळे चुकता आहात आशा ताईंची गाणी कधी जुनी होऊच शकत नाही आशा कधी जुनी होऊ शकत नाही wow. खरंच आहे मी जरी गेले तरी आशा होप तुमच्या आयुष्यात हमेशा राहते wow. आयुष्य आशेवर चाललेलं असतं काय होणार ह्याच्यावरच आपण जगत असतो माझ्या आईनं माझं नाव बरोबर ठेवलं होतं आशा मी आशेवर जगते नेहमी आशेवर जगते आणि जगत आलेले आहे आणि माझी सगळी आशा पूर्ण झालेली आहे हे मला सांगावं असं वाटतं की सगळं माझं पूर्ण झाली आशा तशी तुमची पण हो ही माझ्याकडं देवाकडं मी प्रार्थना करते की तुम्ही लोक सगळी सुखी राहा तुमच्या सगळ्या सगळ्या तुमच्या ज्या भावना असतील त्या तुमच्या पूर्ण होत नमस्कार जय हिंद जय जै महाराष्ट्र आभार धन्यवाद मान्यवरांचे आभार आशाताईंचे आभार माननीय मुख्यमंत्री साहेब आभार मंत्रीजी यांचेही आभार आणि आशाताईंनी जे काही रेडिओ बद्दल आठवणी सांगितल्या आहेत त्या आठवणी आट्वनी, आपण हा आठवणींचा सा वारसा असाच सा पुढे ठेवूया आभार अजून कार्यक्रम आहे तर निवेदन जागेवरच रहा कारण हा सेट ऑफ अवॉर्ड्स होता यानंतरही पुढे कार्यक्रम आहे महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आशा रेडिओ पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये पुढचा कार्यक्रम समोर थोड्याच वेळात सादर करण्यात येत आहे